श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? तर श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदा इतकाच मान्यता पावलेला आहे. इसवी सनाच्या 14व्या शतकात दत्त अवतार श्री नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला. श्री गुरूंच्या चरित्रासारखा अलौकिक विषय व परंपरेचा वारसा लाभलेला श्री गुरु कृपा संपन्न सिद्ध अनुभवी लेखक असा योग जुळून आल्यामुळे या समग्र ग्रंथास सिद्ध मंत्राचे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची विवक्षित पद्धती आहे. त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे. स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात, अंतकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य सुचिरभूतता पाहून या ग्रंथाचे वाचन करावे. वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्ततेसाठी गुरुचरित्राचे सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. ह्या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचे सामान्य संकेत वा नियम पुढीलप्रमाणे आहेत. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरांतून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. 2. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख व उत्तराभिमुखच बसावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागा असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ देऊ नये. श्री दत्तात्रेयांची मूर्ती वा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व त्यात श्री दत्तात्रेयांचे आवाहन करावे. 5. सप्ताह कालात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे. वाचन सुचिरभूतपणाने व सोवळ्यानेच करावे. सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे. हविषान्न म्हणजे दूध भात, मीठ, तिखट आंबट काही नाही, दही ताक नाही, साखर घ्यावी, गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी, चपाती, तूप, साखर घेता येते. 6. रात्री देवाच्या सन्निधच चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात.
असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. 7. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. 8. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळ वेळा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्री गुरूंच्या निजानंदगमनाचा दिवस होय. 9. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी शक्यतो 8व्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरत्या करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? अजून काही महत्त्वाच्या टिप्स. अंतःकरण पवित्र ठेवून श्री गुरुचरित्राचे केव्हाही व कितीही वाचन केले तरी सुद्धा श्री गुरुचरित्र पारायणाची सर्व फळे मिळतात. ज्या लोकांना 7 दिवसात पारायण करायचे असेल त्यांनी चांगला दिवस पाहून त्या दिवशी श्री गुरुचरित्र पारायणास सुरुवात करावी. शक्यतो शुक्रवारी पारायण चालू करावे, म्हणजे गुरुवारी समाप्तीचा दिवस येतो. श्री दत्त जयंतीच्या अगोदर 6 दिवस पारायणास सुरुवात करावी, म्हणजे श्री दत्त जयंतीला समाप्तीचा दिवस येतो. 3. सकाळी शक्यतो लवकर उठावे. आपली रोजची स्नान संध्यादी कर्मे प्रथम करावीत. हे अनुष्ठान ज्यासाठी करायचे आहे तो आपला हेतू सांगून तो हेतू पूर्ण व्हावा म्हणून मी हे अनुष्ठान करत आहे असे म्हणून संकल्प करणे असे म्हणतात. याला संकल्प करणे असे म्हणतात. अशा प्रकारे संकल्प करून श्री गणेश, आसन, कलश, शंख, घंटा, दीप यांची पूजा करावी. 6. पुस्तकरूपी श्रीगुरूंचे पूजन करावे व ब्राह्मणाची पूजा करावी. नंतर घरातील सर्व वडीलधाऱ्यांना नमस्कार करावा. हे सर्व झाल्यानंतर श्री गुरुचरित्र पारायणास सुरुवात करावी. गुरुचरित्र सप्ताहात कोणते नियम पाळायचे? तर पहिल्या दिवसापासून सप्ताह संपेपर्यंत एकच जागा ठेवावी. पारायणासाठी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. रोजचे वाचन संपेपर्यंत कोणाशीही संभाषण करू नये. रोजचे पारायण संपेपर्यंत आसनावरून उठू नये. पारायण चालू केल्यावर पारायण संपेपर्यंत शक्यतो उपवास करावा. रात्री चटई किंवा पांढऱ्या घोंगडीवर निजावे. 7 दिवस ब्रह्मचर्य व्रत पाळावे. पाणी सोडणे. पारायण समाप्तीच्या दिवशी पारायण संपल्यावर मेहुणांना भोजन दक्षिणा देऊन नंतरच उपवास सोडावा. अशा प्रकारे पारायण केल्यावर भूत, प्रेत, पिशाच यांची बाधा होत नाही. सर्व प्रकारची सुखसमृद्धी लाभते. श्री गुरुचरित्र ग्रंथाची अध्याय अनुक्रमे फलश्रुती काय आहे तर ती आपण पुढील व्हिडिओमध्ये ऐकूयात फलश्रुती. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सगळे 53 अध्याय आपल्या ह्या चॅनलवरती येणार आहेत. मराठीसह मराठी कथासारासह येणार आहेत, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पहिल्या अध्यायामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तसेच फलश्रुतीसुद्धा आपण प्रत्येक अध्यायाचे आधी सांगणार आहोत. श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त.